लोहारा जिल्हा अकोला येथे भव्य आरोग्य शिबिर व मोफत औषधी वाटप. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त माऊली सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल शेगाव व जनविकास फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जामा मस्जिद समोर लोहारा येथे दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते पाच पर्यंत भव्य आरोग्य शिबिर व मोफत औषधी वाटपाचे आयोजन केले आहे. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांकडून किडनी, फुफ्फुस, डोळ्याचे, लहान मुलांचे, हाडांचे तसेच जनरल सर्जरी संबंधित असलेल्या सर्व रुग्णांची तपासणी तसेच माऊली हॉस्पिटल शेगाव येथे निशुल्क बायपास सर्जरी, डायलिसिस, एन्जिओप्लास्टी, नेत्र तपासणी करण्यात येईल. लोहारा, निंबा, अंदुरा, हातरुण व उरळ परिसरातील सर्व गरजू रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन जनविकास फाउंडेशनचे ट्रस्टी डॉक्टर जमील देशमुख, संस्थापक अध्यक्ष व डॉक्टर अफरोज शेख, साबिर मिर्झा, मौलवी वसीम पटेल, जाकीर हुसेन, डॉक्टर अमित गुंजाळ, ॲडव्होकेट नितीन मुने, ॲडव्होकेट प्रमोद कांबळे, इंजिनियर मजीद खान, शेख आझिमुद्दीन, शेख जाकीर, रिजवान देशमुख व समस्त गावकरी करीत आहेत.
माऊली सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल शेगाव व जनविकास फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जामा मस्जिद समोर लोहारा येथे दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते पाचपर्यंत भव्य आरोग्य शिबिर व मोफत औषधी वाटपाचे आयोजन केले आहे. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांकडून किडनी, फुफ्फुस, डोळ्यांचे, लहान मुलांचे, हाडांचे तसेच जनरल सर्जरी संबंधित असलेल्या सर्व रुग्णांची तपासणी तसेच माऊली हॉस्पिटल येथे निशुल्क बायपास सर्जरी, डायलिसिस, एन्जिओप्लास्टी व नेत्र तपासणी करण्यात येईल. लोहारा, निंबा, अंदुरा, हातरुण व उरळ परिसरातील सर्व गरजू रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन जनविकास फाउंडेशनचे ट्रस्टी मी डॉक्टर जमील देशमुख, डॉक्टर अफरोज शेख करीत आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.